Solapur Hyderabad राष्ट्रीय महामार्गावर बलकरच्या झालेल्या अपघातात एकूण तीन जणांचा मृत्यू झाला, तर सात ते आठ जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामध्ये सोलापूर जिल्हा परिषदेचे कर्मचारी संघटनेचे नेते विवेक लिंगराज यांचाही समावेश असल्याचे समोर येत आहे. विवेक लिंगराजच्या अचानक जाण्याने सोलापूर जिल्हा परिषदेवर शोककळा पसरली आहे. त्यांच्या मृत्यूची बातमी समजताच संपूर्ण जिल्हा परिषदेतील कर्मचारी, अधिकारी तसेच नातेवाईक यांची मोठी गर्दी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार काल दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास बलकर क्रमांक एम एच चव्वेचाळीस यू चौऱ्याहत्तर पंच्याण्णव हे मार्केट यार्ड ते हैदराबाद रोडच्या दिशेने जात असताना ताबा सुटल्यानं बलकरने दुचाकीला धडक दिली व उजव्या बाजूला असलेल्या गॅरेजमध्ये घुसल्याने एकूण तीन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर सात ते आठ जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. या अपघातात तोहिद माजिद कुरेशी वय वीस, राहणार सरवदेनगर सोलापूर, आसिफ चांद पाशा बागवान वय वर्ष पंचेचाळीस, राहणार दर्गो पाटील नगर हैदराबाद रोड सोलापूर, तसेच विवेकानंद राजकुमार लिंगराज राहणार सोलापूर या तिघांचा मृत्यू झाला, तर सात ते आठ जण जखमी झाले. जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, तर मृतदेह सोलापुरातील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
मार्केट यार्डपाशी अतिशय भयानक अशी घटना घडली. एका हेवी व्हेकलच्या खाली जवळजवळ तीन ते चार जण चिरडली गेली. तीन जणांचा त्या ठिकाणी मृत्यू झाला आहे आणि चार जण जखमी आहेत, सिरियस आहेत. आम्ही अनेक दिवसापासून प्रशासनाला मागणी करतोय की सोलापूर शहरातून जी जड वाहतूक जाते ती थांबली पाहिजे आणि त्याला बाह्यवळण लवकर रस्ते झाले पाहिजेत. त्यासोबत हा जो मार्केट यार्ड समोरचा जो स्पॉट आहे तो ब्लाइंड स्पॉट आहे आणि तिथे फ्लायओव्हरची मागणी पण करण्यात आली आहे, त्याला पण विलंब लागला आहे. या ब्लाइंड स्पॉटपाशी पण काहीतरी करणं हे गरजेचं आहे. एकंदरीत प्रशासन याकडे दुर्लक्षित करत आहे. आता खरं तर ही वेळ नाही आहे. मी जे जे त्या ठिकाणी ज्यांचा मृत्यू झाला मी त्यांना श्रद्धांजली अर्पित करते. त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्यासोबत आम्ही आहोत. पण हे अजून किती दिवस चालणार आहे? कारण का दर आठवड्याला आपल्या सोलापुरात एक ना एक परवाच आमच्या नगरसेविका त्यांची नात चिरडली गेली. त्याआधी दर आठवड्याला ही घटना होत राहते. विद्यार्थी जे कॉलेजला जातात सायकलवर, त्यां चालत जातात, त्यांचं पण त्यांना पण धोकाच आहे ह्या गोष्टींमुळे आणि सर्वसामान्य नागरिकांना खूप नागरिकांना खूप मोठा धोका आहे. हे कुठेतरी थांबणं, प्रशासनाने ह्यावर सिरियसली विचार करणं गरजेचं आहे आणि मी पुनश्च त्यांच्या कुटुंबियास श्रद्धांजली अर्पित करते.